जाणून घ्या अनामत रकमेचे गणित. लोकसभा निवडणुकीत एखाद्या पराभूत उमेदवारासाठी नामुष्कीजनक गोष्ट म्हणजे त्याचे Deposit जप्त होणे, असे मानले जाते. निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरताना निवडणूक आयोगाकडे काही रक्कम उमेदवाराला अनामत रक्कम म्हणून ठेवावी लागते. ठराविक संख्येने मते मिळणाऱ्या उमेदवाराला ही रक्कम परत मिळते. मात्र या ठराविक टक्केवारीपेक्षा कमी मते मिळणाऱ्या उमेदवाराला ही अनामत रक्कम परत मिळत नाही. त्याला उमेदवाराने Deposit गमावले असे म्हणतात. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न नुसार संसदीय किंवा विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला विशिष्ट सुरक्षा रक्कम जमा करणे बंधनकारक आहे. संसदीय निवडणूक लढवण्यासाठी पंचवीस हजार रुपये आणि विधानसभा निवडणुकीसाठी दहा हजार रुपये. निवडणूक लढवण्यासाठी फक्त गंभीर उमेदवारांनीच नामांकन दाखल केल्याची खात्री करण्यासाठी अनामत रक्कम अनिवार्य आहे. देशात मुक्त आणि निष्पक्ष संसदीय आणि विधानसभा निवडणूक पार पाडण्यासाठी भारत निवडणूक आयोग अनेक पावले उचलतो. त्यामुळे सुरक्षा रक्कम जमा करणे ही त्यापैकीच एक आहे. आता उमेदवाराला मतदारसंघातील एकूण वैध मतांच्या एक षष्ठांशपेक्षा कमी मते मिळाल्यास त्याची सुरक्षा ठेव गमावली जाईल. याचा अर्थ असा की ज्या लोकसभा उमेदवाराने पंचवीस हजार रुपये ही रक्कम जमा केली होती त्याला निवडणूक आयोगाकडून परतावा दिला जात नाही. समजा एखाद्या लोकसभेच्या जागेवर दहा लाख वैध मतदान झाले तर सुरक्षा ठेव वाचवण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला एकूण वैध मतांपैकी एक षष्ठांश मते मिळवावी लागतील. याचा अर्थ प्रत्येक उमेदवाराला एक लाख सदुसष्ट हजार पेक्षा जास्त मते मिळणे आवश्यक आहे. एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत एकूण उमेदवारांपैकी जवळपास चाळीस टक्के उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली होती. तर दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांपैकी जवळपास शहाऐंशी टक्के उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली होती. तुमच्या मतदारसंघातील Deposit जप्त होणाऱ्या उमेदवाराचे नाव कमेंट करा.
अशाच अन्य राजकीय घडामोडीसाठी आजच आमच्या आवाज इचलकरंजीचा खबर आरपार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.